गंगाखेड नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे शहरात ठिकठिकाणी घाणीचं साम्राज्य वाढलं असून शहरातील मुख्य चौक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा साठत आहे. या परिसरामध्ये कचरा टाकण्यासाठी कोणत्याही कुंड्या नसल्याने नागरिक रस्त्यावर कचरा टाकतात आणि त्यामुळे या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. मागील अनेक दिवसापासून व्यापाऱ्यांनी या परिसरातील नागरिकांकडून या ठिकाणी सुका आणि ओला कचरा टाकण्यासाठी कचरा कुंड्या बसवण्याची मागणी करण्यात येत आहे, परंतु याकडे नगरपालिका दुर्लक्ष करत आहे आणि त्यामुळे या भागातील नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय.
आज भगवती चौकामध्ये सकाळी 7 वाजल्यापासून आत्ता जवळपास 10 वाजले आहेत, तोपर्यंत इथली घाण नगरपालिकेने उचलून नेलेली नाही. अशीच घाण दररोजच इथं पडत आहे. इथं जवळपास मंदिराचा परिसर असून अनेक व्यापारी बांधव इथे त्यांचे दुकान आहेत. हे इथं जवळपास असलेली मुतारी, तिचासुद्धा दुर्गंध सुटत आहे. तिला दररोज पाणी कोणी नगरपालिकेच्या वतीनं धुवून काढत नाही, पाणी टाकत नाही, वास येतो. सगळ्या व्यापारी बांधवांमध्ये नाराजी होत आहे. अख्ख्या गंगाखेडचं नाक असलेलं हे परिसर म्हणजे भगवती मंदिर, शिवाजी चौक. शिवाजी चौक हा गंगाखेडचा एक मुख्य भाग असून येथे सर्व गंगाखेड शहरामधून इथं व्यापारासाठी, सोने चांदीचे व्यापारी हे खरेदीसाठी जनता येत असते. तर सकाळी सकाळी तर अक्षरशः देवाच्या पूजेसाठी इथं फुलवाले बसतात, माळवेवाले बसतात. ताजं माळवं शेतकऱ्यांनी आणलेलं असते, ते माळवं घेऊन जाण्यासाठी लोक येत असतात. खरं पाहिलं तर ह्या चौकाची अतिशय संथगतीने स्वच्छता आहे, कारण की इथं नगरपालिकेचं लक्ष नाही आहे. व्यापारी बांधवामध्ये सर्व नाराजी होत आहे. ह्या इथं असलेल्या पोलीस चौकीच्या पाठीमागच्या मुतारीतून खूप दुपारच्या टाईममध्ये वास येतो आणि अक्षरशः आत्तासुद्धा त्या मुतारीमध्ये लघवीला जाता येत नाही. आणि स्वच्छतेच्या नावाखाली अख्खा महाराष्ट्र नव्हे तर देश स्वच्छ भारत, सुंदर भारत असं ब्रीदवाक्य आहे आणि स्वच्छतेवर खूप काही मोठ्या प्रमाणामध्ये मोहीम चालू आहेत. याकडे शासनाचं, ह्या नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. तरी नगरपालिकेला माझी विनंती आहे की आपण दररोज ह्या मुतारीची स्वच्छता करावी आणि दुर्गंधीपासून व्यापाऱ्यांना चा बचाव करावा, असं मी या
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.